श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो श्री दत्तात्रय प्रभू स्वामी यांच्या बालकिडा. आता अध्याय सहावा. श्री परमात्मने नमः. देवे कोणे एके अवसरी प्रयाण केले येदूच्या नगरी. तव रावो करिता शिकारी हत्तीवरी देखिला. तो असता पारधी खेळत एक वृक्ष देखिला गगनचुंबित. हत्ती घेऊनी त्वरित वृक्षा प्रत तो आला. राये दृष्टी समीप अतिथीचा माय बाप आसनी देखिला अपुम. मातापस अवधूत पातचित उतरोनी हत्ती वरोनी साष्टांग नमस्कार घालोनी मस्तक ठेवूनी या चरणी षोडशोपकरणी पूजिला. यदु बेसुनी अवधूता जवळी पुसे प्रयाण वार्ता. कृपाळा कोणे स्थानी हुनी दयाळा आले आवली या स्वामी. ऐसा का हा अवधूत वेश राजा पुष तसे विशेष. देवे देवे निरोपुनी गुरु 24 येदुरायास निरोपिले. एकोनी अवधूत बोला यदुराज हरुषला. देवासी विनवू लागला मुनिवरा झाला आनंद. देवे विनंती ऐकूनी गज आणविला तक्षणी. चौदांतावरी आरडोनी नगरा लागुनी चालिले. येदू वडगला तुरंगारी गाजितल्या गाजितल्या निशाण भेरी. शंख काळा मतलांबरी रणतुरे वाजितले. नगर अवघे शृंगारिले. हाट बिक्री चौक भरिले. गुडिया तोरणे उभारिले. दळ शृंगारिले कनकाई नगरीच्या नारी मिळोनी. रत्नाच्या आल्या घेऊनी रत्नारत्या आल्या घेऊनी ठाई ठाई विद्रम दाटली. सर्वा लागुनी होत असे ओवाळती देवराया ते राव उचित असे देत. कडा पात्र असती नाचत नाना परी पडत पवाडे. बदी जनाचे बडी वारे राव पावला मंडपद्वार. मग नमोनी नमोनी सर्वेश्वर हानती बेसोनी राजभद्र शोभविजे. मंडपामध्ये सिंहासनी माणिक रंग पाठोडा सुमनी. तेथे पार्थुनी अंतर्धानी यदुरायांनी बेसविले. येती पूजेची आयती नाना फळाची या जाती. वसंत फुलाची या दीप्ती इच्छावासी आणि ती कापूर. फोडोनी फोडोनी या रत्न भांडार येदुने आणिले अपार. अनर्थे रत्नाचे अलंकार नाना प्रकारे शोभवंत शोभंत. आणिल्या वस्त्राची या राशी घडियावरी घडी विशेषी. नाना सुगंध समरसी करोनी उठण्यासी आणिले. तेने आंघोळी सारोनी सिंहासनी आरुडोनी माणिक रंग पाडोळा सुमनी. कडदोरा अर्पोनी कडदोरा अर्पोनी.
रत्न जडित भाडी केशराचा टिळा उध्व पोड येदुने रेखिला. सर्वांगी चंदन चर्चिला रत्न कंठी गळा शोभंत. मुकुटी सुवर्ण कलापे जटा बांधित राव साटोपे. पुष्पाची या माळा अपुम शोभती विकोप श्रीकंठी. पुष्पकडियाचे हार अगाध शोभती सविकार पुष्पगुच्छ रुवर. गळा अपार शोभती दर्शांगुली मृदिंगा चांग कर्णी कुंडलाचा दिव्य रंग. रत्नविशेती उत्तम उत्तमांग येदू सवेंग अर्पित. यावरी पूजा सारुनी विडा अर्पिला त्रयोदश गुणी. रणतुरियाचा नांद दाटणी तीही त्रिभुनी आनंद. कर्पूर राशी परजाडिले दीपिका दीप प्रकाशिले. कडा मात्राचे थवे दाटले ब्राह्मणी केले वैद्योपचार. ऐसा आनंद वर्तला मेघ शुडांगधारी वर्षला भूमी सडा झाला बसाया सकळा केसराचा. राये लुटविले भांडार रोगना केली सत्वर. अनर्थ रत्ना ताटी सुंदर षडरस मिश्र वाढिले. आणि नगरीच्याही लोका भोजन दिदले. सकळी देवासी विडा नेटका तांबूल सकळईका दिदले. मंचकी शिरोदक पासोडा सुमन झाडिया चौकडा कडस चंद्रवंत रेखिला. चांदवा केला मोगरा कडियाचा तेथे गोसावी पौडले. भोवती रत्नदीप प्रजाडिले निद्रा सारुणी वाहिले. पुसोनी चालिले अलंकावतीसी यावरी तो येदुराना त्याजोनी राज्य वैभव जाना. संन्यासु अति वंदना वर्धना प्रबोधु ज्ञानमार्गीचा. यव यदुराज बाहेर काढिला सरळ दुःखापासून सोडविला. देवे ज्ञानयोग निरोपिला ऐसा परी संस्कारिला पूर्वाधिकारे. तो पुण्यपारायण भौत हृदयी समरे श्री अनंत. सकळ जीवाचा जाणे हित कृपावंत निज जे तेथे. अनंत स्मरणी अनंत पावला तो संसारापासून सोडविला. मोक्षाधिकारी तोच झाला काळ दे गेला देशगडी. जया जीवाचा अर्थ होत त्याचे श्री भगवंत. मनपूर्वक हा भाये हेत पूर्वी अर्थ तयाचे. येदुसी आत्मज्ञान शुद्ध देऊनी केला निजबोध. जन्म मरणाचा अक्षय बंध तोडूनी शुद्ध पै केला. जीवा करावया आत्मज्ञान शास्त्राभ्यास करावया पूर्ण. हृदयी धरावी गुरुखून परंपरेने जी आली आत्मज्ञान. शास्त्राभ्यास करावा पूर्ण. संसार दुःखाचा वियोग गेला निरोपुनी आत्ममार्ग. येदुसी लागला माक्ष भाग मधुपे सर्वेंग देवयाने. पावसी माझी परमपदा संसार भोगाची आपदा. माझी प्राप्तीची गोडी सदा राखता कंदा नपवसी. माझी प्राप्तीची आवडी अनंत नरकाची या कोडी. चुकवावया अर्ध घडी न लंगे रोकडी तयासी. येदुसी देऊनी बोधा अमृत आत्मज्ञानाचा मार्ग दावित. प्रसन्न झाला श्री दत्त अवधूत वेश दाऊनी. येदुरायाने श्री कृपाळा माझिया चुकल्या नरक सांकळा. आनंद घनाचा सोडा आजी लाचला स्वामिया. शिंदमाडीचे सार निवडून काढिती चतुर. वंदनी वदेल सारंगधर शोधी सत्वर परिसावे. इति श्री सिदयामळे असित देवल संवादे यदुराज या ज्ञान प्रबोधे श्री दत्तात्रय मुखे मुक्ती मार्ग प्रबोध नाम षष्ठोदश अध्याय. ओव्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय.